लाईटच्या माळा फक्त पन्नास रुपये. गणपती उत्सव निमित्त स्पेशल ऑफर. चला लवकर या. माळा फक्त पन्नास रुपयेपासून हजार रुपये पर्यंत. फुल्ल गर्दी झाल्या, लवकरात लवकर जावा खरेदी करायला. शंभर फूट माळ फक्त पाचशे रुपयाला. बघा केवढी लांब आहे. शंभर फुटी कलरफुल माळ फक्त पाचशे रुपयाला. हुदे पाकपूक. स्मोकी डेकोरेशन करा फक्त चारशे रुपयामध्ये आणि धूर काढा एकदम स्वस्त दरात. घरगुतीसाठी आणि मंडळांसाठी बेस्ट ऑप्शन आहे डेकोरेशनचा. पत्ता नीट लक्षात घ्या, सांगली मेन स्टँड झुलेलाल चौकाकडून सिव्हिल कडे जाणाऱ्या रोडवर पेट्रोल पंपाच्या पलीकडे ड्रीम्स फॅमिली शॉप. पन्नास बलांची माळ दोनशे रुपयाला फक्त. शंभर बलांची माळ चारशे रुपयाला मिळणार, कुठली पण घ्या. शंभर फुटी बॉल माळ फक्त सहाशे रुपयाला. सांगलीत अख्ख्या कुठे भेटणार नाही, फक्त इथंच मिळणार. लगेच यायचं आणि घेऊन जायचं. शंभर फुटी कोरियन माळ कसले भारी दिसतंय बघा, फक्त आठशे रुपयाला, फक्त आठशे रुपये. समय फक्त शंभर रुपयापासून सुरुवात. Number one quality. L E D bulb focus फक्त तीनशे रुपयापासून हजार रुपयेपर्यंत. पन्नास बल्ब, शंभर बल्ब तुम्हाला पाहिजे तसलं मिळणार इथं. बघू शकता याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटी आणि क्वालिटी आहेत. कुठला पण रंग टाका, एक नंबर दिसणार, एकदम होलसेल रेटमध्ये. ट्रॅडिशनल कापडी माळ फक्त आठशे रुपयाला. गणेश उत्सवाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरात लवकर जावा खरेदीला.